नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय मंत्रिमंडळाची पंतप्रधान narendramodi यांच्या अध्यक्षतेखाली काल म्हणजेच बुधवारी एक मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळानं MSP 14 पिकांचे हे जाहीर केले. 2025-26साठी खरीप हंगामात जे काही 14 पिकं आहेत त्या 14 पिकांसाठी केंद्र सरकारनं MSPमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केल्याच्या बातम्याही तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. कृषी किंमत आणि मूल्य आयोगाच्या शिफारशीनुसार हे 14 पिकांचे hamibhav हे निश्चित केले जातात, ते जाहीर केले जातात. तर या संदर्भातच ज्यावेळेस hamibhav जाहीर केले जातात त्यासोबतच MSP व्यतिरिक्त म्हणजे bigar MSP काही शिफारशीसुद्धा या आयोगाकडून म्हणजेच CACP आयोगाकडून केलेल्या असतात. मग या आयोगाच्या यंदाच्या हंगामासाठीच्या शिफारशी नेमक्या काय आहेत, त्यामध्ये कशावरती CACPनं बोट ठेवलेलं आहे, कशाकडे लक्ष वेधलंय, या सगळ्यांची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर CACPनं पहिला मुद्दा जो काही उपस्थित केला आहे या आयोगानं तो आहे की तेलबिया आणि डाळीच्या आयाती संदर्भातला. म्हणजेच आपल्याकडे आपल्याला माहिती आहे की डाळीची आयात ही मोठ्या प्रमाणावरती होते आणि त्यामुळं तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, मसूर असेल या डाळ उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. म्हणजे आयात इतक्या मोठ्या प्रमाणावर केली जाते की त्यामुळं देशांतर्गत बाजारात या शेतमालाचे भाव हे MSPच्या म्हणजेच हमीभावाच्या सुद्धा खाली येतात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. तर या डाळींच्या आयातीवरती केंद्र सरकारनं बंधनं घालावेत आणि त्या संदर्भात पुनर्विचार करावा आणि त्यासोबतच आयात शुल्कसुद्धा तूर असेल, उडीद असेल, मूग असेल, मसूर असेल या डाळवर्गीय पिकांवरती वाढवावं अशी सुद्धा शिफारस केंद्रीय कृषी मूल्य आणि किंमत आयोगानं केलेली आहे. खाद्यतेलाचा एक मुद्दा खरं तर महत्त्वाचा मुद्दा खाद्यतेलाचा CACP या आयोगानं पुढे आणलेला आहे. kendra sarkar ज्या पद्धतीनं खाद्यतेल आयात करतं त्यामुळं सोयाबीन असेल, मोहरी असेल, त्यासोबतच सूर्यफूल असेल, भुईमुग असेल, तर या सगळ्या तेलबिया उत्पादक जे काही शेतकरी आहेत तर त्यांना त्याचा मोठा फटका बसतो आणि त्यामुळं ऐन हंगामात, आवकेच्या हंगामात सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर हे पडतात आणि त्याचा आर्थिक तोटा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होतो असं सुद्धा शिफारशीमध्ये आयोगाकडून सांगण्यात आलेलं आहे. खरं तर ज्या पद्धतीनं MSP जाहीर करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करणं अपेक्षित असतं, खरं तर ह्या MSP व्यतिरिक्त केल्या गेलेल्या शिफारशी असतात आणि त्यामुळं केंद्र सरकारनं याचाही विचार करावा अशी ही शिफारस यामध्ये सूचना एक प्रकारे केलेली असते. आयोगानं असं निरीक्षण नोंदवलं आहे की मागच्या 10 वर्षात कृषी कर्जात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे, परंतु यामध्ये प्रादेशिक हा असमतोल आहे. त्यासोबतच अल्प आणि लहान शेतकरी जे आहेत, अल्पभूधारक जे शेतकरी आहेत, लहान शेतकरी जे आहेत, या शेतकऱ्यांना अद्यापही बँकांऐवजी सावकारांकडून कर्ज घ्यावं लागत असल्याची स्थिती या देशात असल्याचं सुद्धा आयोगानं त्यांच्या शिफारशीमध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं कुठेतरी या छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसोबतच जे काही लहान शेतकरी आहेत त्यांनाही कर्ज पुरवठा कसा करता येईल, त्यांच्यापर्यंत कर्ज पुरवठा कसा पोहोचेल याकडेही लक्ष या आयोगानं वेधलेलं आहे. त्यासोबतच कमी कर्ज घनतेच्या राज्यांमध्ये कर्ज पोहोचवण्याचा विशेष प्रयत्न केंद्र सरकारला करावा लागेल या संदर्भातही सूचना आणि शिफारशी आयोगानं केलेल्या आहेत. दुसरं म्हणजे आपल्याला हे माहिती आहे की शेतीसाठी यांत्रिकरणाला चालना देण्यासाठी मोठ्या कालावधीपासून असं बोललं जातं आहे की केंद्र सरकारकडून यांत्रिकरणाला चालना देऊन शेतीमध्ये यांत्रिकरणाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जायला हवा आहे. त्यासोबतच राज्य सरकारकडून सुद्धा यांत्रिकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळ्या स्कीम ह्या राबवल्या जाव्यात असं सुद्धा बोललं जातं आहे आणि त्या जात आहेत अशा पद्धतीचे दावेसुद्धा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून केले जातात. परंतु मूळ मुद्दा असा आहे की मजूर टंचाई आणि खर्च वाढल्यानं कृषी यांत्रिकरण आता अपरिहार्य झालेलं आहे आणि त्यामुळं स्माम नावाची जी काही केंद्र सरकारची योजना आहे, ज्याला आपण सबमिशन ऑन agriculture मॅकनायझेशन असं सुद्धा म्हणतो, या योजनेमुळं काही प्रमाणात शेतकऱ्यांना मदत झालेली आहे, परंतु सर्व राज्यांमध्ये पिकांमध्ये अद्यापही यांत्रिकरण हे कमी प्रमाणात आहे. आपल्याकडे प्रामुख्याने गहू, ऊस आणि तांदूळ या प्रमुख पिकांमध्येच मोठ्या प्रमाणात यांत्रिकरण आलेलं आहे आणि त्यामुळं या स्मामच्या अंतर्गत जो काही निधी दिला जातो त्यामध्ये सुद्धा वाढ करण्याची शिफारस या आयोगाने केली आहे. आणि दुसरी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची शिफारस की कृषी यंत्रावरील जी काही GST आहे ती सुद्धा कमी करावी असं सुद्धा या आयोगानं शिफारशीत सांगितलेलं आहे. खरं तर मागच्या काही काळापासून देशातील आणि राज्यातील शेतकरी या कृषी यांत्रिकरणावरील GST हा रद्द करावा, कमीच करावा अशी मागणी जोरकसपणे करतायत. त्याचे पडसादसुद्धा आपण संसदेत ज्यावेळेस अधिवेशन होतं तिथेही बघितले, तर विधिमंडळात सुद्धा बघितलेत अधिवेशनात, परंतु या संदर्भात अजूनही निर्णय होत नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती यंत्र खरेदीसाठी मोठा आर्थिक भारसुद्धा या GSTमुळे पडतोय असं सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं ही जी काही कृषी यंत्रावरील अवजारावरील जी काही GST आहे ती सुद्धा लवकरात लवकर रद्द करावी अशी शिफारस सुद्धा आयोगाकडून करण्यात आलेली आहे. खतांचं संतुलित वापर करणं हे जमिनीच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि त्यामुळं मातीचं आरोग्य तर राखलंच जातं, त्यासोबत उत्पादकतासुद्धा म्हणजे पिकांना आवश्यक जे काही अन्न घटक आहेत, पोषण मूल्य जी काय आवश्यक आहेत त्या प्रमाणात ती मिळतात खतांचा योग्य वापर केला तर, आणि अतिवापर केला तर जमिनीचा पोतसुद्धा बिघडतो आणि खतांची जी काही मात्रा आहे ती अधिक झाली तर उत्पादकतासुद्धा कमी होते. त्यामुळं खतांचा योग्य प्रमाणात वापर करण्यासाठी सुद्धा काही शिफारशी केंद्र सरकारला आयोगाकडून करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये युरियाचा आपल्याकडे जे काही केंद्र सरकार अनुदान देतं युरियावरती, त्याच्यामुळे युरियाचा वापर हा जास्त याकडे सुद्धा आयोगानं त्यांच्या शिफारशीमध्ये लक्ष वेधलेलं आहे. त्यासोबतच फॉस्फरस असेल आणि पोटॅश असेल तर ह्या खतांचा म्हणजेच P&K खतांचा वापर वाढवण्यासाठी, त्यासोबतच DAP किंवा MOP खतांचा वापर वाढवण्यासाठी यांचे दर जरी जास्त असतील तर त्यावरती सुद्धा काही प्रमाणात अनुदान दिलं जावं आणि त्या पद्धतीनं काही निर्णय घेतले जावेत अशा सुद्धा शिफारशींचा एकूण या सूर या आयोगाचा आहे आणि त्यामध्ये खतांचा संतुलित वापर करण्यासाठी प्रबोधन मोहिमा आणि खत अनुदान धोरण याच्या संदर्भात सुद्धा पुनरावलोकन करण्याची शिफारस या आयोगाकडून करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं युरियाला जे काही अनुदान मिळतं त्याच प्रमाणात पोटॅश आणि फॉस्फरस या दोन्ही खतांना मिळावं, शेतकऱ्यांना कमी दरात हे खतं उपलब्ध होतील आणि शेतकरी या तिन्ही खतांचा संतुलित वापर करून जमीन आणि पिकांचं आरोग्य, उत्पादकता तर वाढवतीलच, जमिनीचं आरोग्यसुद्धा राखलं जाईल, अशी सुद्धा शिफारस ही आयोगाकडून करण्यात आलेली आहे. केंद्र सरकार ज्यावेळेस MSP जाहीर करतं म्हणजेच hamibhav जाहीर करतं त्यावेळेस त्याचा मोठ्या प्रमाणात गाजावाजा करतं, उत्पादन खर्चावरती 50% वाढ दिल्याच्या गप्पासुद्धा मारल्या जातात आणि त्याच्यावरती चर्चासुद्धा झडतात. परंतु वास्तवात C2 या सूत्रानुसार उत्पादन खर्चावर 50% अशी शिफारस ही स्वामीनाथन आयोगाने केलेली आहे. परंतु A2+FL या सूत्राच्या अनुषंगानं हमीभावामधले दर आहेत ते निश्चित केले जातात, hamibhav हे जाहीर केले जातात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुसरा एक मुद्दा तो पण समोर येतो की हमीभावाची वाढ ही कागदावरच राहते. त्याचं कारण असं की इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे पायाभूत सुविधांच्या बाबतीत सुद्धा खरेदीच्या मोठ्या प्रमाणात अभाव हा देशामध्ये सगळ्याच राज्यांमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळं काही मोठ्या राज्यातच जसं बंगाल असेल, बिहार असेल, उत्तर प्रदेश असेल या राज्यांमध्ये खरेदीचं प्रमाण हे कमी आहे. म्हणजे सरकारी जी काही खरेदी होते MSPवरती ती कमी आहे. त्यामुळे त्या राज्यांमध्ये या यंत्रणेचं, खरेदी यंत्रणेचं बळकटीकरण करण्याची सुद्धा सूचना आणि शिफारस या आयोगाकडून करण्यात आलेली आहे. त्यासोबतच कडधान्य आणि तेलबिया यांच्या खरेदीसाठी गोदामं, खरेदी केंद्र, गुणवत्ता प्रशिक्षणाची गरजसुद्धा या शिफारशीमध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यासोबतच राज्यांनी सविस्तर योजना, खरेदी योजना तयार करावी अशी सुद्धा शिफारस ही आयोगाकडून करण्यात आलेली आहे. आपण जर का बघितलं तर सोयाबीन असेल, तूर असेल यांची खरेदी kendra sarkar ज्यावेळेस करण्याच्या सूचना देतं त्यावेळेस राज्य सरकारकडे त्या मोठ्या प्रमाणात त्याच्या सुविधा उपलब्ध नसल्यामुळे, गोदामं नसल्यामुळं किंवा यंत्रणाची खरेदीची नसल्यामुळं खरेदी नुसती कागदावरच राहते. म्हणजे खरेदीचे आदेश निघतात परंतु प्रत्यक्ष खरेदी ही होत नाही आणि त्यामुळं हमीभावाचा फायदा हा शेतकऱ्यांना मिळत नाही असा मुद्दासुद्धा एक महत्त्वाचा आहे आणि त्याकडे सुद्धा या CACP म्हणजेच कृषी किंमत आणि मूल्य आयोगानं लक्ष वेधलेलं आहे. तर अशा प्रकारच्या प्रमुख 5 शिफारशींसोबतच उत्पादन संरचनेत बदल करण्यासोबतच त्यासोबत उत्पादन क्षमता वाढवणं, सिंचन विकास हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा शिफारस याची सुद्धा आयोगाकडून करण्यात आलेली आहे. दुसरीकडे बाजारातील ज्या काही समस्या आहेत त्यासुद्धा दूर करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. MSPची खरेदी जी काही कमी दाखवण्यात आलेली आहे NSS म्हणजे नॅशनल सॅम्पल सर्वे 77मध्ये, त्यामध्ये सुद्धा दुरुस्ती करण्याची आणि त्या संदर्भात योग्य ती माहिती NSSOला पोहोचवण्याची, पाठवण्याची शिफारससुद्धा या दस्तऐवजात म्हणजेच आयोगाकडून करण्यात आलेली आहे. तर या प्रकारच्या ज्या काही एकूण 10 ते 12 शिफारशी या आयोगानं केल्यात त्यामध्ये या सगळ्या bigar MSP अशा प्रकारच्या आहेत, ज्याच्यामध्ये MSP व्यतिरिक्त ह्या शिफारशी असतात. या शिफारशी खरं तर महत्त्वाच्या आहेत, कारण की यामध्ये देशातील जे काही पायाभूत सुविधा आहेत शेती प्रश्नासंदर्भातल्या किंवा शेतीच्या पायाभूत सुविधा ज्या काही आहेत त्यामध्ये काय कुठल्या प्रकारे आत्ताची अवस्था आहे आणि त्यातनं पुढे जायचं असेल तर धोरणात्मक पातळीवरती काय ठोस उपाययोजना कराव्या लागतील या संदर्भात काही विशेष सूचना आणि शिफारशी ह्यातनं केल्या जातात. आणि त्यामुळे आपल्यासमोर एक प्रकारे देशातील शेती क्षेत्रात जी काही अनागोंदी आहे किंवा सावळा गोंधळ आहे त्याच्याकडे आपलं लक्ष जातं आणि त्यामुळे त्याची परिस्थितीसुद्धा, त्याचं खरं चित्र धोरणात्मक पातळीवरती ठोस उपाययोजना आखून हे प्रश्न सोडवावे लागतील तरच त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल असं सुद्धा जाणकारांकडून सांगितलं जात आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.